किती ते केकचे प्रकार ना, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा असा खवा घालून केलेला मावा केक आज आपण पाहणार आहोत आणि घासा घासा गणिक खव्याचा फील जाणवणारा असा हा केक. चला पटकन रेसिपी बघायला घेऊया. तर मावा केक बनवण्यासाठी इथं मी एक पेपरचा मोल्ड घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण डायरेक्ट बॅटर टाकून बेक करू शकतो. एखाद्याला विक्रीसाठी द्यायचं असेल किंवा एखाद्याला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल केक, तर हा एक मस्त ऑप्शन आहे, जरूर ट्राय करा. आणि घरीच बनवणार असेल तर आपल्या टीनमध्ये बटर पेपर टाकून साईडनी ऑइलनी आपण ग्रीस करून घेऊ शकतो. केक बनवण्यासाठी इथं मी बाउलमध्ये जे 200 ग्रॅमचं बटरचं पॅकेट येतं ते पूर्ण घेतलं. पावडर शुगर घेतलेली आहे 1 कप. आता हे सर्व व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम फ्लफी आणि एकदम क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत. सुरुवातीला हे मी विस्कच्या साहाय्याने फेटायचं बघितलं, परंतु हे विस्कच्या साहाय्याने फेटलं जात नाही. तर अशा पद्धतीने एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युलानी असं मस्त असं फेटून घेऊया. जर तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरनी पण हे व्यवस्थित फेटून घेता येईल. इथं आपण बटर वापरलेलं आहोत, तर बटरच्या ऐवजी तुम्ही शुद्ध साजूक तुपाचा किंवा तेलाचा पण वापर करू शकता. आणि आपण जी साखर वापरलेली आहे त्याऐवजी तुम्ही मिल्कमेड पण वापरू शकता, अगदी तेच प्रमाण घेऊन. आता हे आपण फेटून घेतल्यानंतर इथं मी 1/4 कप इतकं गोडसर दही घालून घेतलेलं आहे आणि 1 कप इतकं दूध घालून घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नसलं पाहिजे. आता हे सर्व साहित्य फक्त ह्याच्यामध्ये फिरवून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये एकदम कोरडे जिन्नस वापरणार आहोत, तर त्यासाठी इथं मी चाळण घेतली. शक्यतो चाळून घ्यायचं हे सर्व, त्यामुळे एक हलकेपणा प्राप्त होतो पिठाला आणि आपला केक स्पॉन्जी होतो. तर त्यामध्ये इथं मी 1.5 कप इतका मैदा घेतलेला आहे. 1 TSP म्हणजेच 1 चमचा इतकं मी बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा इतकं मी बेकिंग सोडा घेतलं. अर्धा चमचा दालचिनीची पावडर घेऊया, यामुळे ह्या केकला खूप छान असा स्वाद येतो, खूप चवदार लागतो हा केक. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्ही ह्या बॅटरमध्ये बटरच्या ऐवजी तेल वापरणार असाल तर तेलाचं प्रमाण बटरच्या निम्म्यानेच घ्या, म्हणजे जास्त तो तेलकट होणार नाही आणि एकदम परफेक्ट असा हा मावा केक तयार होईल. आता इथे तुम्ही पाहू शकता एक 5 मिनटं मी हे व्यवस्थित फेटून घेतलं आहे. एकदम स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं दिसत आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालतोय खवा. इथं मी बाजारातून आणलेला रेडीमेड खवा खिसणीवरती खिसून घेतलेला आहे, कारण त्यामुळे हा व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स होतो आणि जरी नाही मिक्स झाला तरी चालेल, परंतु हे एकजीव करून घेऊया 1-2 मिनिटासाठी.
केकमधला सर्वात रिच केक म्हटला तरी चालेल. आपण काही जिन्नस इथे घरात असतील त्या साहित्यातूनच बनवत आहोत. खवासुद्धा आपण बाहेरून आणलेला आहोत, तो वापरलेला आहे. तसा म्हटला तर खवा आपण घरीसुद्धा व्यवस्थित मिल्क पावडरने तयार करू शकतो. तर हे सर्व साहित्य व्यवस्थित फेटून झाल्यानंतर आपण ह्या दोन्ही मोल्डमध्ये थोडं थोडं मिश्रण घालून घेणार आहोत. हा केक आहे, हा गिफ्ट देण्यासाठी वापरायचा आहे मला. तर याच्यामध्ये मी बऱ्यापैकी बॅटर घालून घेतलं आणि हा घरी टेस्ट करण्यासाठी ह्या टीनमध्ये घालून घेतला आहे. तर हे सर्व व्यवस्थित हलक्या हाताने वरून एकसारखं करायचं आणि भरपूर असे ड्रायफ्रूट्स चॉप करून याच्यावरती टाकून घ्यायचे. जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडतील, बदाम, काजू, पिस्ते काहीही असो, वरून एकदम त्याला कवर करून घ्यायचं. खरी टेस्ट तर हे खातानेच लागते. तर अशा पद्धतीने हे दोन्ही मोल्ड मी तयार करून घेतले आणि ते नंतर शेवटला थोडे टॅप करून घ्यायचे. त्यामध्ये जी हवा धरली असेल तर ती निघून जाते आणि केक व्यवस्थित हा फुलतो, म्हणजे मधून हा फुगणार नाही. अशा पद्धतीने हा एकसारखा फुगेल. त्यानंतर मी हा केक ओव्हनमध्ये बेक करणार आहे. तुम्ही हवं तर गॅसवरती पण कढई ठेवून त्याच्यामध्ये हे मोल्ड ठेवून वरती झाकण ठेवून पण बेक करू शकता. अगदी जसा ओव्हनमध्ये होतो तशाच पद्धतीने हा केक कढईमध्ये सुद्धा बेक होतो. तर इथं मी 180 अंश सेल्सिअसला एक 30 मिनिटासाठी हा केक बेक करायला ठेवला. 10 मिनिटानंतर केक बऱ्यापैकी फुलून वर आला होता, इथे तुम्ही बघू शकता. आणि एक 25 मिनिटानंतर तर छान असा हा केक तयार होतोय. वास पण खमंग सुटायला लागला की समजायचं केक बेक होत आलेला आहे. आणि अगदीच 5 मिनिटानंतर आपण पाहू शकतो केक परफेक्ट असा हा बेक झालेला आहे. एकदम शाही टेस्ट लागते ह्या केकची, जशी की खवाच आहे पूर्णपणे हा, अशा पद्धतीचा हा केक लागतो. जरूर ट्राय करा, असा केक नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आपण बऱ्यापैकी घरातल्या सामानामध्येच ही रेसिपी बनवलेली आहे. थोडंफार स्वस्तात मस्त आणि रिच असा हा मावा केक इथे तयार झाला आहे. आता आपण एका टूथपिकच्या साहाय्याने ह्याला चेक करून बघूया. टूथपिकला पीठ बिलकुल लागलेलं नाही, म्हणजे हा केक व्यवस्थित बेक झालेला आहे. हा पण केक असाच चेक करून पाहूयात. परफेक्ट असा हा केक बेक झालेला आहे. आता हे आपण काढून टीन बाजूला ठेवूयात. थंड व्हायला ठेवायचे, लगच्या लगेच आपण हे काढायचे नाहीत मोल्डमधून, नाहीतर हे गरम असतात, तुटू शकतात. थंड झाल्यानंतर हा केक आपण डिमोल्ड करून घेऊया.
अगदी याच्यामध्ये आपण फक्त बाहेरचा खवा जर सोडला तर सगळं सामान घरातलंच वापरलेलं आहोत. तर असा केक बनवायला काहीच हरकत नाही. टेस्ट एकदम भारी अशी येते. जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. इथे पाहू शकता तुम्ही एकदम स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे. आपण हे छोटंसं कमी बॅटर थोडंसं टाकलं होतं छोट्या टीनमध्ये, त्यामुळे ह्याची जी हाईट आहे ती थोडीच राहिलेली आहे. आणि जो दुसरा होता मोल्डमधला तो मला गिफ्ट देण्यासाठी ठेवला आहे. तर हा मी केक तुम्हाला कट करून दाखवते. एकदम स्मूथ, एकदम सिल्की आणि एकदम टेस्टी असा हा मावा केक तयार आहे. चला तर मग रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. असंच भेटू नवीन व्हिडिओ घेऊन.